राज्यात जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा फटका आनंदाचा शिधाला बसलाय. आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी राज्यातील 1 कोटी 58 लाख रेशनधारकांचा आनंदाचा शिधा वाटप थांबवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. मात्र त्यामुळं रेशन कार्डधारक चांगलेच नाराज झाले आहेत. आचारसंहितेचं कारण पुढं करत गोरगरिबांचा शिधा 3-3 महिने का थांबवता असा प्रश्न लाभार्थ्यांमधून उपस्थित होतोय.
सण उत्सवाच्या काळात राज्यातील स्वस्त धान्य दुकानामार्फत पात्र शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वाटप करण्यात येतो. त्यामध्ये 1 किलो तेल, 1 किलो साखर, अर्धा किलो चना डाळ, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा असे पदार्थ असतात. 100 रुपयांमध्ये आनंदाचा शिधा दिला जातोय. मात्र राज्यात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाल्यावर आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे आचारसंहिता भंग होऊ नये यासाठी राज्यातील 1 कोटी 58 लाख लाभार्थ्यांचा आनंदाचा शिधा वाटप थांबवण्याचे आदेश राज्य सरकारनं दिले आहेत. शिधा वाटपाबद्दल निवडणूक आयोगाकडून मार्गदर्शन मागवल्यानंतरच पुढील निर्णय घेणार असल्याचं पुरवठा विभागानं सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसंच श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा यानिमित्त आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यानुसार राज्यातील सर्व रास्त भाव दुकानदारांकडे शिधा पोहोचवण्यात आला असून अजून काही ठिकाणी शिधा वाटप सुरूच आहे. तर एप्रिल महिन्यात गुढीपाडवा आणि इतर सण आहेत, त्यावेळीही आनंदाचा शिधा वाटपाचा निर्णय शासनानं जाहीर केलाय. तसंच राज्यात प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेतील लाभार्थ्यांना 10 किलो क्षमता असलेली बॅग वितरित केली जाते. मात्र लोकसभा आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर आनंदाचा शिधा, लाभार्थ्यांसाठी बॅग आणि मोफत साडी वाटप हे सर्वच उपक्रम थांबवण्याचे आदेश राज्याच्या पुरवठा विभागानं दिल्यानं लाभार्थ्यांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. आचारसंहितेचं कारण दाखवत शासनानं गोरगरिबांच्या पोटावर मारू नये अशी प्रतिक्रिया लाभार्थ्यांमधून व्यक्त होतीये.